महाराष्ट्रात पाणी टंचाईचं भीषण संकट उभं राहिलंय. राज्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणात केवळ 35%च पाणीसाठा शिल्लक आहे. राज्यात धरणं, तलाव आटल्यानं टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. संभाजीनगर विभागात सर्वात कमी पाणीसाठा आहे, तर अवकाळी पावसामुळे नागपूर आणि अमरावतीला थोडा दिलासा मिळालाय. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात आजपासून अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. उत्तरेकडून येणाऱ्या आर्द्रतेमुळे ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नांदेड, हिंगोली जिल्ह्यात गारपिटीचा इशारा दिलाय. विदर्भातील वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या 5 जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी गारपिटीचा इशारा आहे. वाशिमच्या शिरपूर गावातील मुख्य रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली आहे. 5 महिन्यांपूर्वी या रस्त्यांच्या दुरुस्तीचे आदेश देण्यात आले, मात्र अद्यापही रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही. त्यामुळे शिरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. नाशिकच्या गोदाघाटावर 5625 चौरस फुटांची
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
भरड धान्याची रांगोळी साकारली. गुढीपाडव्यानिमित्त 100 महिलांनी अवघ्या 4 तासात ही महारांगोळी साकारली. सशक्त आणि सकस आहार समृद्धीचं भांडार असा अनोखा संदेश यातून देण्यात आलाय. सोमवती अमावस्ये यात्रानिमित्त जेजुरी गडावरून देवाची पालखी कऱ्हा स्नानासाठी प्रस्थान ठेवणार आहे. दुपारी 4 वाजता पालखी कऱ्हा नदीपात्रात पोहोचल्यानंतर देवांना कऱ्हा नदीच्या पवित्र पाण्यानं स्नान घातलं जाईल. संध्याकाळी पालखी पुन्हा जेजुरी गडावर नेली जाईल. आज सोमवती अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावर मोठी गर्दी झाली आहे. अनेक भाविक गोदावरीवर स्नान करण्यासाठी आलेत. सकाळपासून विधिवत पूजा सुरू आहे. भाविक मोठ्या श्रद्धेनं दानधर्म करताना दिसत आहेत. नागपुरात भीषण अपघात झाला. बेदरकार ट्रकनं कारसह 10 जणांना जोरदार धडक दिली. कोराडी मार्गावरच्या माणकापूर जवळ कल्पना टॉकीज चौकात हा अपघात झालाय. या भीषण अपघातात 12 पेक्षा अधिक जण जखमी झालेत. पुण्यात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या तरुणीचं अपहरण करून खंडणीसाठी हत्या करण्यात आली. तरुणीच्या मित्रांकडून 9 लाखांच्या खंडणीसाठी हत्या केल्याची धक्कादायक घटना वाघोलीत घडली. तरुणी मूळची लातूरची होती. पुण्यातल्या वाघोलीत इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. हत्या करणाऱ्या तिघांना अटक केली आहे. कर्नाटकच्या बेल्लारीमध्ये पोलिसांनी 5 कोटी 60 लाखांची रोख रक्कम जप्त केली. तसंच 3 किलो सोनं आणि 103 किलो चांदीही ताब्यात घेतली. ब्रुस्टाऊनमध्ये छापेमारी दरम्यान हा मुद्देमाल हाती लागलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले.
आंध्र प्रदेशातल्या एल्लोर परिसरात पोलिसांनी 22 कोटींची रोख रक्कम जप्त केली. कार्गो बसमधून ही रोख रक्कम घेऊन जात असताना पोलिसांनी छापा टाकून ही कारवाई केली आहे. कपिल शर्मा आणि सुनील ग्रोव्हर हे विनोदी कलाकार पुन्हा एकत्र आलेत. 6 वर्षापूर्वी दोघांचं भांडण झालं होतं. त्यानंतर सुनील ग्रोव्हरनं the Kapil Sharma शोमधून एक्झिटही घेतली होती. मात्र आता दोघांमधले सर्व मतभेद संपलेत. कपिलने त्याच्या इंस्टाग्रामवर दोघांचा फोटो पोस्ट केलाय.